शिराळा तालुक्यातील मणदूर धनगरवाड्याच्या पिण्याच्या पाण्यासंदर्भात प्रशासनाने दखल न घेतल्याने आंदोलन करणार असल्याचा इशारा सरपंच मनीषा पाटील यांनी दिला आहे. शिराळा तालुक्यातील मणदूर धनगरवाडा येथील पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामपंचायतीने प्रशासनाला वारंवार लेखी स्वरूपात कळवून देखील दखल घेतलेली नाही. तसेच मणदूर येथील शेतीला वारणा डाव्या कालव्यामार्फत पाणी मिळत नसल्याने पंचवीस ते तीस हेक्टर जमिनी पाण्यापासून वंचित राहिली आहे. या संदर्भात मणदूर ग्रामपंचायतीने वारंवार प्रशासनाला कळवून देखील दखल घेतलेली नाही. मणदूर धनगरवाड्याच्या पिण्याच्या पाण्यासंदर्भात खासदार राजू शेट्टी तसेच आमदार शिवाजीराव नाईक यांनी धनगरवाड्यावर भेटी देखील दिल्या आहेत, परंतु या पिण्याच्या पाण्याचा तसेच शेतीच्या पाण्याच्या प्रश्नावर प्रशासनाने दखल घेतलेली नाही. यावेळी मणदूर सरपंच सौ मनीषा पाटील म्हणाल्या, मणदूर धनगरवाड्याच्या पिण्याच्या पाण्यासंदर्भात तसेच मणदूर ग्रामस्थांच्या शेतीच्या पाण्यासंदर्भात वरचेवर ग्रामपंचायतीमार्फत पत्रव्यवहार करून देखील प्रशासनाने दुर्लक्ष केले असल्याने येत्या दहा तारखेला ग्रामस्थ समवेत वन्यजीव विभाग वारणावती कार्यालयावर आंदोलन करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. त्यातूनही न्याय न मिळाल्यास उपोषण करणार असल्याचीही माहिती त्यांनी सांगितली आहे.
मणदूर धनगरवाडा येथील पिण्याच्या पाण्यासाठी व मणदूर येथील शेतीच्या पाण्यासाठी दहा येत्या दहा तारखे.
उपोषणाला बसणार आहे. मणदूर धनगरवाड्याच्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आणि मणदूर गावातील ग्रामस्थांच्या शेतीच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात प्रशासना प्रशासनाला जाग यावी म्हणून आम्ही.